नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून सीता मातेची तथाकथित अग्निपरीक्षा याबद्दलच सर्व माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, सीता मातेची अग्निपरीक्षा याविषयी अनेक गैरसमज पसरलेले आहेत. आपण जसा उल्लेख केला तसेही काही विद्वानांनी सांगितले आहे की ही अग्निपरीक्षा नव्हतीच, ती एक आध्यात्मिक आणि दैवी युक्ती होती. याबद्दलच संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, सर्वप्रथम जाणून घेऊया प्रसंगाची पार्श्वभूमी. रामायणात रावण वध केल्यानंतर श्रीराम सीतेला म्हणतात की माझ्या कर्तव्यासाठी मी तुला सोडवले, पण समाजासाठी मला तुझ्या शुद्धतेचा पुरावा हवा आहे. या शब्दांमुळे अग्निपरीक्षा हा शब्द प्रचलित झाला, पण खरे वास्तव वेगळे आहे. तर मंडळी, सत्य घटना म्हणजे माया सीताची गोष्ट. रामायणाच्या उत्तरकांडात आणि काही पौराणिक ग्रंथांमध्ये असे सांगितले आहे की रावण जेव्हा सीतेचे अपहरण करतो तेव्हा खऱ्या सीतेला अग्निदेवाच्या आश्रयाला दिले जाते आणि रावण जिचे अपहरण करतो ती असते माया सीता. एक साया, एक छायारूप, जी सीतेसारखीच दिसते पण खरी नव्हे. हे सर्व अग्निदेवाच्या साक्षीने आधीच ठरवले जाते. आता अग्निपरीक्षेचा अर्थ काय ते जाणून घेऊया. तर मंडळी, जेव्हा युद्धानंतर सीता अग्नीत प्रवेश करते तेव्हा माया सीता अग्नीत प्रवेश करते आणि खरी सीता अग्नीतून बाहेर येते. म्हणजेच हे परीक्षण नव्हे तर दृढ संकल्पनानुसार आधी लपवलेली खरी सीता परत मिळविण्याची प्रक्रिया होती. याला परीक्षा म्हणून ओळखले गेले, पण खरे तर हा एक दैवी आदानप्रदान होता. मग या सर्वांमध्ये अग्निदेवाचा काय सहभाग होता? तर अग्निदेव हे संपूर्ण प्रसंगाचे साक्षी होते. त्यांनीच माया सीतेला आश्रय दिला होता. श्रीरामाला प्रत्यक्ष सीता हवी होती, म्हणून माया सीतेचा त्याग आणि खरी सीता परत घेणे हे अग्निदेवाच्या माध्यमातूनच झाले. तर मंडळी, यामागील आध्यात्मिक अर्थ असा की हा प्रसंग दर्शवितो की सीतेची पवित्रता कधीही शंका घेण्यासारखी नव्हती. श्रीराम हे सर्वज्ञ होते, त्यांना सीतेची शुद्धता माहिती होती, पण हा सामाजिक आणि लौकिक दृष्टिकोन समजावा म्हणून घेतलेला निर्णय होता. म्हणूनच सीतेने अग्नीत प्रवेश करताच अग्निदेव स्वतः म्हणाले, ही निष्पाप व पवित्र आहे. तर मंडळी, या कथेचा निष्कर्षच हा की याला अग्निपरीक्षा म्हणणे चुकीचे आहे.
हे अग्निदेवतेकडून माया सीतेचा त्याग करून खरी सीता पुन्हा स्वीकारण्याचे कार्य होते. राम आणि सीता हे दोघेही परमेश्वरी अवतार असून त्यांचे कार्य लोकरंजन आणि धर्मस्थापनेसाठी होते, हे कायम लक्षात ठेवा. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.